माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट आयोजित श्रीमद भागवत कथेचे आयोजन प्रथमच कोपरगाव येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. या प्रसंगी कथेचा ध्वजारोहण समारंभ मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाच्या मैदानात मंगळवारी सायंकाळी संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज, शिवानंद गिरीजी महाराज, राघवेश्वर नंदगिरीजी उंडे महाराज, आत्मा मलिक ध्यानपीठाचे संत शेलार महाराज आदींसह साधू संत तसेच संजीवनी शैक्षणिक संकुलाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या ठिकाणी माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांचं स्मरण निश्चित झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचं द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम आहे. वास्तविक ते असतानाच हा कार्यक्रम घेतला होता, परंतु कार्यक्रमाच्या आधीच आणि त्यांचं महानिर्वाण झालं, त्यामुळं त्यावेळेला तो कार्यक्रम होऊ शकला नाही. कदाचित त्यांच्या समोर झाला असता तर त्यांनाही तो आनंद आणि प्राप्त झाला असता, परंतु त्यावेळेला साहेबांचं आयुष्य त्या ठिकाणी संपलं. परंतु त्यांच्याच या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी ही कथा सुंदर अशा प्रकारे कथेचं आयोजन जे कोल्हे परिवारांनी केलेलं आहे, मी विवेक भैयांना धन्यवाद देईल, त्यांच्या संपूर्ण परिवाराला, त्या संपूर्ण ट्रस्टला आणि या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते धावपळ करीत आहेत. या ठिकाणी आलेले सर्व संत महंत आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. जास्तीत जास्त संख्येने आपण या कथेचा लाभ घ्यावा.
कोल्हे साहेब आणि अध्यात्म ही काही वेगळी नाळ नव्हती. अनेक वर्षांपासनं जनार्दन स्वामींपासनं खरं तर त्या ठिकाणी कोल्हे परिवाराचा सहवास होता. बेटाशी पण अनेक वर्ष सहवास राहिला आहे. मंजूर आश्रम असेल किंवा आत्मा मलिक असेल, असा एकही आश्रम या पंचक्रोशीत आपल्याकडे नाही आहे की ज्या ठिकाणी कोल्हे साहेबांचा त्या आश्रमाशी संबंध नव्हता. अर्थातच आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत संबंध कोल्हे परिवाराचा या सगळ्याच आश्रमांशी जिव्हाळा आहे. निश्चितपणाने आदरणीय दत्तू नाना कोल्हे यांनी आपल्या सगळ्यांचं कोल्हे परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नितीनजी अवताडे असतील, तसेच सगळ्याच गणेश कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळ्याच संस्थेचे संचालक, आजी माजी नगरसेवक यांचंही मी या ठिकाणी कोल्हे परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.